नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी उत्तम दहिफळे आहे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडवा सावरगाव आहे.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री श्रीराम दहिफळे आहे. इयत्ता सहावीत शिकत आहे.
तर आमच्या प्रयोगाचे नाव कूलर आहे. यासाठी आम्हाला लागलेले साहित्य आहे पुठ्ठा, विजेचा गड्डा, मोटार आणि वायर.
कूलर हे उन्हाळ्यात वापरण्यात येणारे साधन आहे. उन्हाळ्यामध्ये उन्हाच्या तीव्रता होणारी दाहकता कमी होण्यासाठी कूलरचा वापर केला जातो. कूलर हे विजेवर चालणारे यंत्र आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विद्या हरिहर दहिफळे. माझी मैत्रीण. नमस्कार, माझे नाव शीतल दहिफळे आहे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आमच्या प्रयोगचे नाव आहे ज्वलनात ऑक्सिजनची मदत. तर आम्हाला साहित्य लागलेले आहे एक मेणबत्ती, एक प्लेट व एक काचेचा गिलास. आम्ही ह्या प्लेटमध्ये थोडेसे पाणी व त्यात मेणबत्ती लावलेली आहे. त्यावर एक काचेचा गिलास ठेवून आपण पाहू शकतो की जोपर्यंत पाण्यात ऑक्सिजन आहे तोपर्यंत पाणी वर वर येतं व ऑक्सिजन संपल्यास मेणबत्ती विझते व पाणी वर यायचे थांबते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव किरण परमेश्वर दहिफळे. ही माझी मैत्रीण.
माझे नाव पंकजा व्यंकटी माळवे. आमच्या प्रयोगचं नाव आहे पाणी, तेल व यांचे मिश्रण होत नाही.
तर आपण बघणार आहोत की तेल व पाणी यांचे मिश्रण होते का? तर आपण या प्रयोगातून
येते.
आम्ही इथे एका बाटलीमध्ये पाणी घेतलेले आहे व आता आम्ही त्याच्यावर तेल टाकलेले आहे. तर आता आम्ही ह्याला हलवणार आहोत. तर आम्ही ह्याला थोडेसे चिडू देणार आहोत. तर आता पहा, हे तेल वर आलेलं आहे व पाणी जरासं खाली, पाणी खाली आहे. तर हे पाणी व तेल मिक्स होत नाही. आता आम्ही उपद्रव म्हणून कपडे धुण्याचे पावडर घेतलेले आहे.
त्याच्यात काय असतं आपण हा त्याच्यात अपमार्जक असतं.
आता आम्ही याच्यामध्ये कपडे धुण्याचा निरमा टाकलेला आहे. तर आम्ही आता ह्याला हलवणार आहोत. तर पहा, आता आपण हे पाहणार आहोत की तेल व पाणी यांचे मिश्रण झालेले आहे.
मोठ्यानं.
पहा, तर निरमामुळे हा तेल व पाणी यांचे मिश्रण झालेले आहे. धन्यवाद.
नमस्ते, माझे नाव शंकर शंकर ज्ञानोबा दहिफळे आहे. मी आता सातवी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. गावाचे नाव खोडवा खोडवा सावरगाव. तर माझ्या प्रयोगचे नाव आहे पवनचक्की. तर पवनचक्की बनवायला मला साहित्य लागलेले आहे एक मोटर, एक सौरऊर्जा आणि एक लाईट आणि एक खटका लागलेला आहे. तर आता आपण चालू करून बघूया. तर हे पवनचक्कीमुळे आपण विजलीची बचत करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आर्यन श्रीकांत बाटे आहे व माझी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे व माझ्या प्रयोगाचं नाव आहे तेल व पाण्याचे मिश्रण होते का नाही. तर आपण पाहू शकता पुढील साहित्य. तर मी प्रयोग करून दाखवतो. तर आपण एक खुली बॉटल घेतलेली आहे व त्याच्यात आपण आधी तेल टाकले. तर आपण या बाटलीला किसू. तर आपण पाहू शकता तेल वर आहे व पाणी, म्हणजेच पाण्याची घनता तेलापेक्षा अधिक आहे व तेलाची घनता कमी आहे म्हणून तेल वर आहे. व त्याच्यामध्ये आपण अपमार्जक म्हणून आता आपण किसू. तर आपण पाहू शकता की हे दोन मिक्स झाले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सायली श्रीमंत दहिफळे आहे आणि ही माझी मैत्रीण. नमस्कार, माझे नाव कविता दहिफळे आहे. आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडवा सावरगाव व आमच्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याची घनता. मी एका पाण्यात एका ग्लासात मीठ टाकलेले आहे आणि एका पाण्यात नुसतं लिंबू टाकलेला आहे. आपण पाहू शकता की ज्या पाण्यात आपण मीठ टाकलेले आहे त्या पाण्याची घनता जास्त आहे व ज्या पाण्यात मीठ टाकलेले नाही त्या पाण्याची घनता कमी आहे. त्याच्यामुळे मीठ तरंगत, लिंबू तरंगत आहे.
नमस्कार, माझे नाव श्वेता केशव दहिफळे. मी वर्ग सहावी शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव खोडवा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडवा सावरगाव आहे व माझी मैत्रीण. माझे नाव पंकजा बाबुराव दहिफळे आहे. माझा वर्ग आठवी आहे. माझा
माझं नाव नेहा माधव कांबळे आहे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे.
तर आमच्या प्रयोगाचे नाव कुंकापासून हळद व हळदीपासून कुंकू आहे. तर प्रयोगाचे साहित्य खायचा चुना, हळद, लिंबू व पाणी लागत आहे. तर या प्रयोगाचे आम्ही सादरीकरण करून दाखवतो. तर हळद घ्यायची आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते चोळायचं आहे. व यानंतर त्याच्यावर खायचा चुना टाकायचा आहे, तो चोळायचा आहे. तर आपण बघू शकतो की हा लाल झालेला आहे. यानंतर त्याच्यावर लिंबू पिळायचा आहे. तर आपण पाहू शकतो की हे डबल पिवळं हळद झालेली आहे. या प्रयोगाचा अर्थ असा आहे की हळदीचा रंग आम्ला पदार्थामध्ये लाल होतो, तर आम्लामध्ये पिवळा होतो.
व्हेरी गुड, छान.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मुरलीधर हनुमंत घुगे.
तीच आहे का?
मी आता सहावी वर्गात शिकतो. तर माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याची घनता. तर मी तुम्हाला प्रयोग सादर करत दाखवतो. तर दोन ग्लास घेतले तर त्याच्यात दोन्ही ह्याच्यात पाणी भरले आणि एका ह्याच्यात मीठ टाकायचे. तर
मीठ बीट करणं हाय की
चमच्याने टाकले तर एका ग्लासमध्ये आलू टाकायचे.
बटाटा.
तर दुसऱ्या बिना मिठाच्या पाण्यात आलू टाकायचे. तर बघू शकता की बिना मिठाच्या पाण्यात आलू बटाटा गाळाला गेलेला आहे. तर मिठाच्या पाण्यात बटाटा टाकला तर ते वर आलेला आहे.
बुडाला.
तर बिना मिठाच्या पाण्यात पाण्याची घनता कमी असल्याने आलू बटाटा खाली गेलेला आहे. तर पाण्याची घनता, मिठाच्या पाण्यात पाण्याची घनता वाढलेली असल्यामुळे आलू बटाटा वर आलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझ्या प्रयोगाचे नाव आहे उलट्या ग्लासमध्ये पाणी वर चढणे. माझे नाव जान्हवी परमेश्वर आटुळे. मी या प्रयोगाला लागणारे साहित्य कागद, ग्लास, प्लेट आणि माचीस आणि पाणी. तर मी या प्लेटमध्ये आता पाणी टाकून आता मी पाणी टाकणार आहे. नंतर मी या कागदाला जाळ लावणार आहे.
ए.
हा साहेब, बोला की.
नंतर मी या प्लेटमध्ये हा ग्लास पालथा घातलेला आहे. आपण पाहू शकता की हे पाणी थोडं थोडं कमी होत जात आहे, कारण की ह्या कागद जळाल्यामुळे त्यामध्ये वाफ तयार झाली आणि मधल्या हवेची घनता कमी झाली आणि पाणी वर ग्लासमध्ये चढत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सिमरन शेख सलीम आहे. तिचे पुढचे माझी मैत्रीण जान्हवी सांगणार आहे.
तर आपण या प्रयोगाचे नाव आहे पाण्याचा पृष्ठीय ताण. या प्रयोगाला लागणारे साहित्य आहे साबण, पाणी आणि पावडर. आपण यामध्ये पाणी वतून घेणार आहोत. नंतर यामध्ये पावडर टाकायची आहे. नंतर आपण यामध्ये बोट बुडवून बघू शकता की हे पावडर लांब सरकत नाही. आणि नंतर आपण ह्या साबणाला थोडेसे बोट लावून या पावडरवर ठेवणार आहोत. आपण पाहू शकता की हे पावडरचे कण दूर दूर जात असतात, कारण की या साबणामध्ये जे ॲसिड असतात त्यामुळे हे पावडरचे कण दूर दूर लांब जातात. धन्यवाद.
राणी हरिदास दहिफळे. मी आठवी शिकत आहे.
माझे नाव आहे साक्षी हरिश्चंद्र ढाकणे. मी सहावी शिकत आहे. माझ्या प्रयोगचे नाव आहे ज्वलना ऑक्सिजनची आवश्यकता असते. मला साहित्य लागलेले कागदाचा गिलास, काड्याची डबी व मेणबत्ती. आपण आता प्रयोग करू. मेणबत्ती आपण लावू व ती मेणबत्ती विझली व ज्वलनासाठी ऑक्सिजनाची गरज असते. धन्यवाद.
आपण हवा भरून घेऊया पंपच्या सहाय्याने. आपण प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये आपण हवा भरून घेतलेली आहे.
थोडं उचला ते आणखी बस का रे.
आपण आता चंद्रयान लॉन्चिंग करूया.
लॉन्च कर थोडं.